श्रीनिवास संगा यांची अखिल भारतीय युवजन संघमच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला.
पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं राजमल बोमड्याल मंगल कार्यालयात अखिल भारत पद्मशाली युवजन संगमच्या अध्यक्षपदी श्रीनिवास संगा यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ उत्साही वातावरणात पार पडला. हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांच्या अध्यक्षतेखाली पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त व्यंकटेश आकेन, सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, सचिव विजय नीली यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. प्रारंभी प्रेसिडेंट नागेश बोमड्याल यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर श्रीनिवास संगा यांचा पुष्पहार, मोमेंटम आणि बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना यांनी श्रीनिवास संगा यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर सत्कारादाखल श्रीनिवास संगा यांनी युवक संघटनेचे आभार मानले. अखिल भारत पद्मशाली संघमचं अधिवेशन 9 मार्च रोजी हैदराबाद इथं होत असून युवकांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन श्रीनिवास संगा यांनी केलं.
प्रत्येक जण आहात तुम्ही सगळ्यांनी आपल्या आजूबाजूच्या घरातल्या 5-25 लोकांना, आपण जिथं काम करतो तिथं आपल्या समाजातले लोक असतील, आपल्यातला एकमेकांचं द्वेष बाजूला ठेवून राजकारणापुरती मी ह्या गटाचा आहे, मी त्या गटाचा आहे, मी सोम्याचा आहे, मी गोम्याचा आहे, मी दाम्याचा आहे, हे डोक्यात न ठेवता समाज म्हणून ज्यावेळेस तुम्ही निस्वार्थ भावनेने एकत्र येता त्यावेळेस समाजाची प्रगती रोखण्याची हिंमत, ताकद कुणाच्याच पिढीसाठी त्यांनी काहीतरी देऊन गेलंय. तसंच समाजात जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याचं काहीतरी समाजाला देणं लागतं. आज इथं 4 ते 5 लाख लोकसंख्या आपली पद्मशाली समाजाचं आहे, 4 ते 5 लाख लोकसंख्या. आज युवक संघटना म्हणजे सोलापुरातले प्रत्येक युवक रोडावर आला पाहिजे. कुठलाही राजकीय पक्ष असो किंवा कुठलाही फॅक्टरी असो किंवा कुठलाही इंडस्ट्रीज असो किंवा कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजात महत्त्वाचा कोण व्यक्ती असेल तर तो युवक आहे. समाजाची दिशा ठरवणारा तो युवक आहे. बॉदरवाडीवाले लोक युवकांना मार्गदर्शन करतात. जर युवकच पुढे
या प्रसंगी माधवी अंदे यांनी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात यशवंत इंदापुरे यांनी हैदराबाद येथील अधिवेशनाला उपस्थित राहून युवकांनी एकीचं बळ दाखवावं असं आवाहन केलं. या कार्यक्रमाला युवक संघटनेचे माजी अध्यक्ष साईराम बिर्रू, गिरीश कोटा, राकेश पुंजाल, रवींद्र गड्डम, तुषार जक्का, सुधाकर नराल, रोहन श्रीराम, श्रीनिवास यन्नम यांच्यासह आजी माजी पदाधिकारी तसंच युवक युवतींची उपस्थिती होती. युवक संघटनेचे अंबादास कुडक्याल, गोविंद राजूल, ॲडव्होकेट श्याम आडम, अविनाश शंकू, महेश येमूल आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार व्यंकटेश आकेन यांनी मानले.